हे पहा, हे मंदिर जे आहे ना, हे
हे बघा, कपर्दी कपर्दिकेश्वर कपर्दिकेश्वर मंदिर.
श्री कर्पीदेकेश्वर मंदिर, कर्पीदेकेश्वर. तर हे पहा, इथं सगळं लिहिलेलं आहे, कोरलेलं आहे. कधी कुठल्या साली हे केलं, इसवी सन पंधरावे शतक वाहमाने आक्रमणानंतर महर्षी व्यास आणि राघव चैतन्य महाराजांच्या हातून पुन्हा उभारणी केली, असं इथं लिहिलेलं आहे.
चौबाजूने आहेत ना.
आणि चारी बाजूनी लिहिले. हे पाले पाय भासते बाई आता मी. सोळाव्या शतका जगद्गुरू संत तुकाराम महाराजा महाराज तप साधना केली. तुकाराम महाराजांनी तप साधना केली. आणि हे पहा, एवढे पाय भासतेत ना, तर चला मी आता काय वाचवू शकत नाही एवढं. आणि हे इकडं पण पहा, इथे पहा. तर हे पहा, इकडे असं हे छान असं मंदिर आहे खूपच. या तुम्ही ओतूरच्या ठिकाणी जर आलात ना कुणी तर बघायला या, छान आहे आतमध्ये. हे पहा, तीर्थस्थान ओतूर, कर्पीदेकेश्वर देवधर्म संस्था, श्री तीर्थक्षेत्र ओतूर. हे पहा, कैऱ्या पहा काय छान लागल्यात तिकडं आंब्याच्या झाडाला. वा, कसल्या कैऱ्या पण लागल्यात आहे, खूप छान आहे असं इकडं. हे पहा, छान अशी नदी आहे इथे, मोठी नदी पण आहे. खूपच छान असे झाडं वगैरे आहेत पहा इथं, मस्त छानपैकी. हे पहा, पाठीमागच्या मंदिराचा हा पाठीमागचा भाग पहा. पाठच्या साईडने नदी आहे, पाठच्या नाही अशी पूर्ण बाजूनी नदी आहे, त्या साईडने पण नदी आहे मंदिराच्या, तिकडून अशी ही नदी आलेली. शेप छान अशी नदी आहे मस्त. तर नक्की या इकडं ओतूरला आल्यावरती ह्या मंदिरामध्ये इकडे फिरायला या नक्की. तर चला, नम धन्यवाद.